श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या प्रेमाने मी तुला सर्वस्वी जवळ करतो, तुला कधीही लांब करणार नाही. बाळा, माझ्या जवळ ये, कारण मी तुझा देव आहे. सर्वांनी तुला दूर केले असेल, कित्येकदा तुझे मन दुखावले असेल, तरीही तुझा देव सतत तुला जवळ ठेवेल, तुला माया करेल, तुला अंतर देणार नाही. याची प्रचिती तुला आता लवकरच येईल. बाळा, मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही, तुला लांब करणार नाही आणि ज्यांनी तुला फसवले आहे त्यांच्यावर माझी कृपादृष्टी राहणार नाही, कारण त्यांनी ते कृत्य केले आहे ज्यामुळे तुझ्या मनात ती दुराव्याची भीती निर्माण झाली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील 15 मिनिटे या संदेशाला तू दिलीत तर तुझ्यासोबत ते अद्भुत चमत्कार घडतील. पण इच्छा तुझी आहे, तू ऐकायला तयार असशील तर ते तुझ्यासोबत घडेल, अन्यथा तू याला टाळू शकतोस. जर तुझ्या इच्छेप्रमाणे तुला वर हवे आहेत, तुला आशीर्वाद हवे आहेत, तर नक्कीच तू शेवटपर्यंत ऐकशील. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक हे ऐकले तर तुझ्या घरावर येणारे प्रत्येक संकट टाळल्या जाईल आणि माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण केल्या जाईल. तुझी स्वामी आई निरंतर तुझ्या जवळपास राहून तुझे संरक्षण करत आहे. घाबरू नकोस, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कधीही तुला कुठल्याही क्षणी माझी आवश्यकता ज्या क्षणाला भासते त्या क्षणाला माझी उपस्थितीही तुला कुठल्या ना कुठल्या रूपात दिसून येते. बाळा, मी तुला कधीही लांब करणार नाही. माझ्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेव. ते सर्व काही तुझ्यासाठी घडत आहे.
देवांचा आशीर्वाद आणि देवांची कृपा निरंतर तुमच्या दिशेने येत आहे. जर तुम्ही या क्षणाला स्वामींचे आशीर्वाद आणि देवांचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काहीतरी अद्भुत आश्चर्यकारक तुझ्या दिशेने येऊ पाहत आहे. जर तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर ते घडेल. तुमच्या दिशेने येणारे चमत्कार आणि आशीर्वाद तुमचे जीवन सुख, आनंद, विपुलता आणि भरभराट याने पूर्ण करणार आहे. ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तू जर माझ्या इच्छेप्रमाणे जगू इच्छित असशील तर यापेक्षा तुझ्यासाठी दुसरे काहीही चांगले असू शकत नाही. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहे. मी जर तुला जे काही देत आहे ते तू मनपूर्वक स्वीकार केलेस तर तुझ्या आयुष्यात तो अद्भुत चमत्कार तुला प्राप्त होईल. तुझ्या जीवनातील त्या समस्या तुला पुन्हा दिसू येणार नाहीत. जर तू इतरत्र भटकत असशील तर तुला तुझे उद्देश आणि तुझे ध्येय प्राप्त होणार नाही. माझ्या प्रिय बाळा, तू उद्देशापासून भटकू नये, तू इतरत्र जाऊ नये यासाठी माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. तू पुढे चालत राहा. कारण स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जन्मदात्या माता पिताने तुला सांभाळले, मोठे केले, तुला ते योग्य वळण दिले, तुला ते शिकवले ज्यामुळे तू या जगात उभा आहे. तुला शैक्षणिक मार्गदर्शन करून तुला शिकवण दिली. बाळा, त्याचप्रमाणे तुझा हा परमपिता परमात्मा आहे, ज्यांनी सर्वांना या जगात आणले आहे. तू जर मला आपला मानतोस, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस तर कधीही मनात कुठलेही वाईट विचार आणू नकोस.
कारण जेव्हा तुझा देव तुझ्यासाठी आज इथे उपस्थित आहे आणि सदा सर्व काळ तुझ्यासाठी स्थिर आहे, तर तुला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुझ्या मनातून निघणारे प्रश्न माझ्यापर्यंत येत आहेत. बाळा, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवत आहे ज्यात तुझा आनंद आहे, ज्यात तुझे कल्याण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी चोरी लबाडी करून आपला उदरनिर्वाह चालू इच्छितात ते कधीही सुखी राहू शकत नाही, कारण त्यांच्या अंतर्मनात ते सलत राहते, कारण त्यांना त्यांचे कर्म माहीत आहे. जेव्हा त्यांना त्यांचे कर्म चुकीचे आहे हे मान्य असते, तेव्हा देखील ते चुकीचे कर्म करत असतील तर ते मोठे पाप करत आहेत. आणि जर चुकीचे कर्म त्यांच्या हातून घडत आहे हे माहीत असताना देखील ते तेच पुनरावृत्ती कार्य करत आहे, चुकीच्या मार्गावर पुढे जात आहेत, तर ती चुकी नसून ते मुद्दाम पापाचे कर्म करत आहे. त्यांना नक्कीच त्या शिक्षा भोगाव्या लागतील, कारण ते चुकीच्या मार्गावर चालत आहे. देव नेहमीच तुम्हाला चांगले मार्ग दाखवू इच्छितात. तुमच्यासाठी ते पुण्याचे खूप काही चांगले कर्म करण्याचे संकेत तुम्हाला देत असतात. जर तुमच्या मनातून तुम्ही कधी काही काळी कुणासाठी चांगले विचार केले तरी देखील ते पुण्याचे ठरते. कुणाला वेळी अवेळी जेव्हा तुम्ही मनापासून मदत करता ते देखील पुण्याचे कर्म ठरते. तेव्हा निरंतर आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवा, कारण जेव्हा चांगले कर्म घडू लागतात देव तुमच्याशी संवाद साधत आहे हे जाणून घ्या. चांगल्या कर्मांमुळे तुमच्यात ती शक्ती निर्माण करून देव तुम्हाला त्या योग्य मार्गावर नेऊ इच्छित आहे. तुमच्या जवळून ते कर्म करून घेऊन देव तुम्हाला पुण्याचे भागीदार करत आहे. जर तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी अनंत विपुलतेने भरलेले आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे.
मी तुझ्यासाठी आर्थिक संपत्ती, आर्थिक संपन्नता, विपुलता, भरभराट देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमच्या मनातील ते नैराश्य या रात्रीतून दूर होईल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याण करणारे आहे. ज्यांनी कुणी तुम्हाला मागील काळात काही फसवणुकीचे असे कार्य केले आहे त्यांना माफी केल्या जाणार नाही, कारण त्यांनी ते चुकीचे कर्म केले आहेत. देव म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर माझ्या आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव होताना आता तुला अनुभव येणार आहे. आज तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुम्ही त्या संपन्नतेला प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनावर आणि शरीरावर उपचार करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी देत आहे, ज्यामुळे तुला प्रसन्न, आनंदी आणि उत्साही वाटणार आहे. तुझ्या मनातील ते भेद, ते क्लेश आणि ते दुःख नाहीसे करणारे आशीर्वाद तुला मिळतील आणि तू आनंदी होशील. खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडू लागतील. तुला त्याचे अनुभव देखील येऊ लागतील. स्वामी म्हणतात, त्यामुळे तुला अमर्यादित शांतता आणि खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव तुमच्या जीवनात प्रवेश शोधत आहे. तुम्ही तयार आहात, तुम्ही सज्ज आहात, तर या क्षणाला देखील देव तुमच्या जीवनात प्रवेश मिळवू इच्छितात आणि तुमचे सर्व काही दुःख, क्लेश, यातना संपवू इच्छितात. देव भगवंत तुम्हाला मिळणाऱ्या आशीर्वादांना, चमत्कारांना देण्यासाठी तुमची वाट पाहत आहे की तुम्ही देवाला कधी आमंत्रित करता, कधी त्याच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता. जर या क्षणाला तुम्ही सज्ज असाल, तयार असाल, तर देव येतील आणि तुमचे कल्याण करतील. होय म्हणून टाईप करा. देव आणि देवाची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा.
तुमच्या हृदयाचे दरवाजे उघडा आणि त्यात ती शांतता, तो आनंद आणि देवाचे कल्याण करणारे आशीर्वाद येऊ द्या. स्वामी म्हणतात, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी तुझ्याकडे येणारे आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार कर. तुझ्या मनावर उपचार करण्यासाठी मला तिथे येऊ दे, कारण मी तुझ्यासाठी ते चमत्कारिक आशीर्वाद देईल ज्यामुळे तुला सुख, संपन्नता आणि आनंदाची प्राप्ती होईल. तुझ्या मनातील ते इतरांविषयी क्लेश ठेवू नकोस ज्यांनी तुला मागील काळात मदत दिली नाही, त्यांच्याकडून आशा बाळगू नकोस. पुढे चालताना परत मागे फिरून पाहू नकोस. काही नाते, काही मित्र, काही असे लोक जे मागे राहिलेत या वळणावर त्यांना सोडून पुढे जाण्याची तयारी दाखव, कारण त्यांनी तुझ्यासाठी तिथे नाहीत, कारण त्यांनी तुला मदत करण्यास नकार दिला आहे. त्यांना तुझ्याजवळ राहण्याचे कौतुक नाही, तेव्हा त्यांना तिथे सोडून पुढे जाण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू पुढे जाण्याचा प्रयत्न करशील तेव्हा नवीन नाती, नवीन संबंध, नवीन मित्र आणि नवीन सहकारी तुझी साथ देतील आणि तुला त्या सर्व आनंदासाठी प्रोत्साहित करतील, कारण ते देवाचे दूत बनून तुझ्यासाठी तिथे उपस्थित आहे. ज्या स्थानी मी तुला पोहोचवू इच्छितो ते स्थान पुढे आहे, ते तुझ्या मार्गात आहे. जर तू ते स्वीकार करतोस तर येणारे आशीर्वाद तुझेच आहेत. जेव्हा तुम्ही सुख, संपन्नता, विपुलता, भरभराट यासाठी प्रयत्न करू इच्छिता तेव्हा खूप काही अडीअडचणी तुमच्या मार्गात येताना तुम्ही पाहू लागता, पण घाबरून जाऊ नका, कारण अगदी पुढील क्षणावर तुमच्यासाठी एक मोठा चमत्कार आणि एक मोठा आनंद ठेवलेला आहे. न कळत तुमच्या आयुष्यात तो क्षण येईल ज्या वेळेस तुम्हाला त्या आनंदाची प्राप्ती होईल, कारण देव तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत करणार आहेत जे तुमच्या पुढे काही काळातच येणार आहे. येणारे 48 तास तुमच्यासाठी सुख, संपन्नता आणि काहीतरी आनंद घेऊन येत आहे. ती आनंदाची बातमी असेल. कुणाला एखादे आवडते कार्य मिळेल, कुणाला एखादे काहीतरी असे मिळेल ज्याची अपेक्षा तो खूप काही काळापासून देवाकडे करत आहे. कुणाला त्याच्या आवडती वस्तू मिळेल, कुणाला ते एखाद्या प्रेमाच्या रूपात प्राप्त होईल, कुणाला त्या सुसंवादाच्या रूपात प्राप्त होईल.
कित्येक दिवस झालेत ज्यांना ते प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा प्राप्त नाही, त्यांना देव ते देतील, कारण त्यांनी देवावर विश्वास ठेवला आहे. देव म्हणतात, बाळा, या कलियुगात मी तुला हरू देणार नाही. या संकटांना मी तुझ्या पुढे राहू देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. माझे कार्य निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी सुरू आहे. जरी काही गोष्टी आज तुला उघड उघड दिसत नसतील तरीही माझ्यावर विश्वास ठेवणे थांबवू नको, कारण मीच करता, करविता आणि तुझा सर्वस्व आहे. तेव्हा तू माझ्याकडे जेव्हा येतोस तेव्हा तुझे कार्य होऊ लागते, तुझ्या अडचणी दूर होऊ लागतात. बाळा, शांतपणे ज्यांनी कुणी हा Swami Sandesh अत्यंत प्रीतीने, श्रद्धेने ऐकला आहे त्यांच्यावर माझा आशीर्वादांचा वर्षाव होईल. त्यांच्या जीवनातील ते दुःख संपदा, आनंद यात परिवर्तित होईल. त्यांचे क्लेश संपून त्यांच्याकडे आनंदी आनंद येईल. काहीही करून आज जो कोणी शेवटच्या क्षणापर्यंत हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकेल त्याच्यावर माझी निरंतर कृपा राहील. आणि जे कोणी याला टाळून पुढे जातील त्यांना ते खूप काही काळानंतर प्राप्त होईल, कारण मी तुमचा पिता आहे. मी तुम्हाला कुठल्याही क्षणी एकटा सोडू इच्छित नाही आणि कुठल्याही क्षणी दुःखात ठेवू इच्छित नाही. म्हणूनच येणाऱ्या आशीर्वादांना स्वीकार करा, त्यासाठी तत्पर व्हा. तुमचे जीवन कधीही परिवर्तित होऊ शकते. तुम्ही ज्या इच्छा ठेवत आहात ते तुम्हाला कुठल्याही क्षणी प्राप्त होऊ शकते. विश्वास ठेवा, देवाचे अफाट अनंत आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. पुढे चालत राहा, कर्म करायला चुकू नका, योग्य तऱ्हेने पुढे जा. सच्चाईचा मार्ग कधीही सोडू नका, कारण जो सच्चाईच्या सत्याच्या मार्गावर चालतो त्याचा विजय निश्चित होतो. जर तुम्हीही तुमच्या आयुष्यात ते सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करायला विसरू नका, कारण तुम्ही माझ्यातूनच निर्माण झाला आहात आणि शेवटीही माझ्यातच विलीन होणार आहात. हा सर्व काही खेळ आहे आणि या खेळात तुम्हाला पुढे जायचे आहे तर तुम्हाला ते चांगले कर्म करावे लागतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझ्या आशीर्वादाने, माझ्या प्रेमाने तू परिपूर्ण होत आहेस.
तुझ्या जीवनात तू त्या धनासाठी प्रयत्न करत आहेस, ते आर्थिक प्रश्न सुटणारे काहीतरी तुझ्या मार्गात येत आहे. पदोन्नती आणि काहीतरी असे अद्भुत जे तुझ्या मार्गात आहे, त्यासाठी तू आधीच माझी प्रार्थना केली आहेस. आता निशंक मनाने ते सर्व काही स्वीकार कर. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करणारे आहे. तुम्हाला सुख, शांती आणि खूप काही प्रेम देणारे आहेत. माझे आशीर्वाद तुझे अपयश दूर करेल. बाळा, सुख संपन्नता येणार हे निश्चित, कारण तू त्या कर्माकडे वळला आहेस आणि माझी प्रार्थना केली आहेस. तेव्हा निश्चिंत राहा, येणारा काळ सुखद आहे. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. प्रिय स्वामी भक्तांनो, ज्यांनी कुणी श्रद्धेने स्वामीवर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास दाखवून हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे, त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची वाट दिसो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमच्या आरोग्यात अत्यंत शुभ फळ तुम्हाला मिळोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.